शुभ सकाळ. तर आत्ता आम्ही चाललोय नदीवर आंघोळ करण्यासाठी. तर आत्ता आमची लेट सकाळ होते, कारण की मुंबईचे कार्टून बोलल्यानंतर जरा उशिरा उठावं लागतं. जरा चुंबडीत चाललोय ना, घरामध्ये जास्त कोणाला माहिती आहे, थोडंफार परमिशन घेतलंय तरी चाललोय. गांडूळ खातात. गांडुळ्या
चालेल.
ये कुठे चाललो आपण?
नदीवर आंघोळीला.
कशाला? कोणावर? गावची येवान जेवण जरा तर कमी आहे, त्याच्यामुळे आहेत ना भरपूर ठिकाणी आहेत ना शेवाळी बिवाळी खूप आहे. पाय बी सरकायची जरा भीती वाटते. माहीत अर्धी फाटून का आली. हो हो
हे टाक.
काय बोलतो?
तो थांब बोलला तो.
काय नाही बोलत, टाक थोडी.
काय कुठे
खोल पाण्यात टाक.
कुठून मग? हा, दुकानावरून.
अरे याला उडी टाकला तर बोलायला पाहिजे होतं, दुकानावर जाऊन येऊया.
दुकानावर जाऊ.
गार आहे पाणी शुभम. गार आहे, तेव्हा कुडकुडायला लागला. मग मी जातो परत रिटर्न लगेच.
गावातलाच कोंबडी प्लेट झाले, कोंबडी प्लेट.
दगडी लावताना फोटो व्हिडिओ काढतोय. तिकडे नाही पाणी वाढवतो, म्हणजे गणपती विसर्जनला बरं पडेल म्हणून. तर इथे पाणी अडवण्याचा प्रयत्न चालू आहे, जेणेकरून पाण्याचा जोर वाढेल आणि पोरांची मेहनत.
म्हणजे तो आहे ना, हा इथं पलटी होणार नाही.
बाजू तुझा पाय काढ जरा, इथं लागू. तिकडं नाही रे, इथं टाक, इथं टाक, इथं टाक. लग्नाच्या बाजूला. हे तू बाजू बाजू तिथनं बोललो तरी.
अरे टाळे घेऊन येतोस ना.
तुला दगडी काढा रे.
आता या साईडला दगडी लावल्या, त्यामुळे पाणीचा जोर वाढला, म्हणजे जोर म्हणजे पाणी जरा वाढला. आता या साईडला पूर्ण लावायचा आणि इथून गणपती जाण्यासाठी वाट तयार करतायत, जेणेकरून पुढे काय त्रास नाही होणार.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, तिथं उभा राहा, तिथं उभा राहा.
सध्या मामाला भेट द्यायला चाललोय मामाच्या गावी. तिघ जण आणि आमच्या मधला बकरा जो भिजणार आहे आज फट्टे फुलवाला वाला चिंब चिंब. <laughs>